मित्रांनो पूर्ण ओरिजिनल माल आहे.
हा
कोंबडे पाहू शकाल, हा सगळा ओरिजिनल माल आहे बघा. कोंबडे कोंबडे
चले मुलाखत दे रे बाबा तेरी आज.
हा.
गावरानच्या माझ्यामध्ये हे सोनाली आहे, हे सोनाली हे अंड्यावर कोंबडे आलेले आहे.
ओके, सोनालीचे आहे. हा, ओके
याचा भाव सगळ्यात जास्त असतो, हे दोनशे सत्तर रुपये किलो आहे.
ओके, दोनशे सत्तर रुपये किलो.
किलो आहे सोनाली.
ओके, सोनाली बघा दोनशे सत्तर रुपये किलो चालू आहे. आणि बाकी कोंबडे बघा मित्रांनो, हे उलट्या पंखाचे पण आहे का? उलट्या पंखाचे पण आहेत बघा इथं. आणि बाकीच्या इकडं सगळे कोंबड्या कोंबडे आहेत मिक्स. दादा गिनी फाऊल आणि बदक घ्या ना एक. पाहू शकाल मित्रांनो, आज मार्केटमध्ये गिनी फाऊल आणि बदक पण आलेले आहेत. दादा आहेत सोबत आपल्या, दादा आहेत. दादा नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चाकणचा कोंबडी बाजार. मित्रांनो, चाकणच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या कोंबड्या विक्रीसाठी येतात, त्यांची किंमत काय होते आणि किती कोंबड्या विक्रीसाठी येतात, त्याचबरोबर इतर कोणते कोणते पक्षी बाजारात विक्रीसाठी येतात, या सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो चाकण मित्रांनो आता आपण आलोय चाकणच्या कोंबडी बाजारामध्ये. चाकण कोंबडी बाजाराचं जे लोकेशन आहे, समोर भाजीपाल्याचं मार्केट आहे आणि हा जो रस्ता आहे तो याच रस्त्यावर हा बाजार भरतोय. खाली पठारवाडीला जायचा हा रस्ता आहे. इथं दोन्ही साईडनी कोंबड्या कोंबड्या विक्रीसाठी असतं ते. आणि पलीकडनं आपण आंबेठण चौकातून सरळ खाली आल्यानंतर लेफ्ट टर्न मारून आपण इकडे या बाजारात येऊ शकतोय. तर इकडे अशा प्रकारे हा कोंबड्यांचा बाजार लागतोय तेव्हा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाकण बाजाराची माहिती घेणार आहोत. गिनी फाऊल आणि बदक घ्या ना एक. पाहू शकाल मित्रांनो, आज मार्केटमध्ये गिनी फाऊल आणि बदक पण आलेले आहेत. दादा आहेत सोबत आपल्या, दादा आहेत. दादा काय काय आहे आपल्याकडे आज विक्रीसाठी?
आज दादा गावरान कोंबडे होते आणि गिन्नी फौला आणि बदक होते.
हा, गिनी फाऊल आणि बदक. गिनी फाऊलचा काय रेट चालू आहे आता?
ते नऊशे रुपयाला एक सांगितलं.
नऊशे रुपयाला एक. अंड्यावरचे आहे कसे आहेत अंडे?
अंड्यावरचे अंडे.
आणि बदक
आहे आहे.
बदक जोडी
बदक दादा सोळाशे रुपये जोडी सांगितले.
सोळाशे रुपये जोडी. नर मादी ना?
नर माझे.
ओके, पाहू शकाल.
आणि ही
आणि प्रत्येक शनिवारी आपल्याकडे असते ना?
हा प्रत्येक शनिवार.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
Seven zero double six seven eight five four seven eight.
Okay. आणि आपण कुठून येतो विक्रीसाठी?
Talegaon Dhamdhere.
Talegaon जमदेरवर. ओके, तर अशा प्रकारे दादांचा माल आहे बघा. आणि अजून याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काय भेटेल?
प्युअर गावरानचे कोंबडे, कोंबडी.
हां,
हम्म, आपण प्रत्येक बाजार करतो.
बदक, टर्की वगैरे?
टर्की, अरे टर्की म्हणजेच गिन्नी फुल म्हणतात त्याला.
नाही नाही, टर्की वेगळी राहते.
टर्की म्हणजे मोठी एक येते आणि ही एक येते.
हां, ही गिनी फाऊल
हा
हे भेटेल ना आपल्याकडं?
हा भेटतं ना अवेलेबल. म्हणजे पहिलं सांगायचं म्हणजे आम्हाला भेटतं, तिकडून कॉन्टॅक्ट करून आम्ही देतो.
ओके चालेल. तर पाहू शकाल अशा प्रकारे. आणि गावरान कोंबडा कोंबडी राहतात ते.
हो, प्रत्येक बाजारात असतो आम्ही.
माल संपलेला आहे. ओके. आणि किती वाजता येता तुम्ही सकाळी?
तिथं स सकाळी सात वाजता येत असतो आम्ही.
सात वाजता.
हो, पुण्याच्या बाजारामध्ये असतो, जुन्या बाजारात.
ठीक आहे चालेल. पुण्यात कुठे असतात? पुणे बाजारात, जुन्या बाजारात.
हो, जुन्या बाजारामध्ये.
ओके चालेल.
परत यवतला असतो.
हां
अजून अ, सोमवारचा आमचा तळेगाव ढमढेऱ्याचा बाजार असतो, वाघोलीत असतो, प्रत्येक ठिकाणी असतो आम्ही.
हां, ओके ओके चालेल. तर पाहू शकाल अशा प्रकारे पूर्ण माल आहे. गिनी फाऊल आहेत, बदक आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो.
बाकीचा माल तुम्ही इकडे पाहू शकाल. कोंबड्या वगैरे आहेत बघा. कोंबडा कितीला आहे आज?
अं, कोंबडा गावरान कोंबडा घेतात आपल्याकडं सातशे रुपये नग आहे आणि अंड्याचे कोंबडी घेतली तर साडेपाचशे रुपये नग.
आणि कोंबडी साडेपाचशे ना?
हां, आणि गावरान अंडे घेतले ना, गावरान अंडे होलसेल रुपये आठ रुपयाला एक आहे, असं एक घेतात दहा रुपयाला एक आहे आणि होलसेलमध्ये घेतलं तर आठ रुपयाला एक.
पाहू. हां हां, दहा रुपयाला. हो,
आणि लाहोरी पाहिजे पुढच्या आठवड्यापासून चालू होईल बटेर.
बटेर. ठीक आहे चालेल. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर पंच्याण्णव झिरो बत्तीस एकोणसत्तर अठ्ठ्याऐंशी पाच.
ओके चालेल. तर इकडं पाहू शकाल, इकडं गाडी आलेली आहे बघा. यांची पण आपण थोड्या वेळाने मुलाखत घेऊया. बऱ्यापैकी मालाची विक्री चालू आहे, गर्दी भरपूर झालेली आहे. तर इकडं पण भरपूर माल आहे, कोंबडे वगैरे. सातशे आठशे रुपये कोंबड्या चालू आहे आता. कोंबडे बघा मित्रांनो. हे उलट्या पंखाचे पण आहे का?
उलट्या पंखाचे पण आहेत बघा इथं. आणि बाकीच्या इकडं सगळे कोंबड्या कोंबड्या आहेत नुसते. दादा कोणता कोणता माल आहे आपल्याकडे?
देशी कावेरी डीपी
देसी कावेरी डीपी. काय रेट चालू आहे आज?
सहाशे रुपये नग.
सहाशे रुपये नग. ओके. आणि हे उलट्या पंखाचे बाराशे रुपये नग ना?
बाराशे रुपये.
ओके. कोंबडा कोंबडी हो बाराशे रुपये नग आहे.
कोंबडा
आणि यांचा बाकीचे सहाशे रुपये नग. कोंबडीचा काय रेंज आहे आता?
कोंबडी चारशे.
कोंबडी चारशे रुपये. कोंबडी चारशे रुपये आहे बघा, पाहू शकाल. भरपूर माल येतोय आता. आणि इकडे हे ठेवलेले पाठीमागचे
दिलेले.
विकलेले आहे का? बाकीचा माल तुम्ही पाहू शकाल, समोरून पण आहे बघा.
नाही ना, माझी नको आता, जरा थंड आहे माझं.
इकडे पाहू शकाल मित्रांनो, पूर्ण ओरिजिनल माल आहे.
हा हा
कोंबडे पाहू शकाल, हा सगळा ओरिजिनल माल आहे बघा. कोंबडे कोंबड्या
पहिले मुलाखत दे रे बाबा तिरे आज.
हे वेगळे कोंबडे आहेत थोडे, आणि हे सगळे ओरिजिनल आहे तिकडचे. ही कोणती आहे?
हे कावेरी, हे गावरान आहे प्युअर.
कावेरी आहेत. हा, हे इकडचे सगळे गावरान आहेत. यांचा काय रेट चालू आहे आज गावरानचा?
यांचा आज आहे सहाशे रुपये, सातशे रुपये गावरान.
सहाशे सातशे. आणि कोंबडीचा
कोंबडी आहे चारशे पाचशे, हजार रेट कमी आहे.
आज कमी झाला का जरा? ओके, आज रेट कमी झालेला आहे बघा. आणि हा उलट्या पंखाचा येतो
मोठा बघायचं जातो दोन हजार अडीच हजार, ते काय भेटत नाही ना ते.
दोन हजार अडीच हजार. ओके
ते कधीतरी एखादी गिऱ्हाईक येते त्याला, त्याच्यामुळे ते भेटत नाही.
ओके. हा, आता हा सगळा माल कटिंगसाठीच ना?
कटिंगसाठी आहे का दुकानदार आहे मोठे पिंपरीचे, ते घेऊन जातात.
ओके. आपल्याकडे दुकानदार कुठून कुठून येतात?
क्या रे चुवे, आपल्याकडे दुकानदार मग पुण्याहून येतील,
अरे मेरा दोस्त आहे
हा
लोणावळ्याहून येतील, कामशेटवरून येतात,
हे इधर ते इधर देख
हा
भोसरीवरून येतात. काय याला ज्याला आर आर लागते ते आर आर नेतात, ज्याला गावरीला गावरान लागते ते गावरान नेतात. आता जर सध्या गावरानला बाजार आहे इकडं.
निकल ते गाँव निकल बाहेर कम बाहेर आहे.
काय
हा, म्हणजे लांबून लांबून व्यापारी येतात.
लांबून लांबून येतात व्यापारी.
ओके. पाहू शकाल मित्रांनो, माल आल्यानंतर कशा प्रकारे गर्दी होते बघा कोंबड्या आल्यानंतर. हो,
छह सौ रुपए से बोल रहे हो? वो कुछ भी बोलेगा.
कावेरीचे कोंबडे आहेत.
हाँ वो कुछ भी बोलेगा.
आर आर आहे व्हिडिओ.
आम्हाला पण घ्या की थोडे.
मालक आहे कोंबड्याचे मालक आहे यांच्याकडे, दोघं मालक.
कुठून आले?
कोरेगाव भीमा.
कोणते कोंबडे आणले?
या गावरानच आहे.
कावेरी.
हा, कावेरी गावरान.
कावेरीचे आहेत ना
हा.
सगळे कोंबड्याचे का?
हा, सगळे कोंबडे.
भीमा कोरेगावर ना. अजून कोंबडे आहे का तुमच्याकडे?
अजून आहेत ना.
मोबाईल नंबर सांग ना.
मोबाईल नव्वद अकरा अठरा एक्क्याण्णव ऐंशी.
आणि वजन किती आहे सरासरी?
वजन तरी दोन किलो भरते आणि कापून दीड दीड अडीच किलो भरते.
दोन अडीच किलो.
हा.
चालेल. तर मित्रांनो, कावेरीचे कोंबडे जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला, एकदा नक्की कॉल करा. इकडं पण एक गाडी आहे, याच्यामध्ये पण पूर्ण कावेरी डीपी सोनालीचा माल असतोय, पाहू शकाल. पूर्ण गाडी भरून असते आणि एक किलोवर विक्री होते यांची.
Thank you.
तर दादा आहे आपल्यासोबत. दादा, आपल्याकडे कोणता कोणता माल आहे गाडीत असतो?
आपल्याकडे सोनाली गाय आहे आणि डीपीचा माल आहे प्युअर.
हा,
हां, आणि कावेरी आज दोनशे वीस दोनशे ते चाळीस आहे.
सोनाली आणि डीपी. काय रेट चालू आहे आज? ओके. आपल्याकडे अंड्यावरच्या कोंबड्या पण मिळतात ना?
हो, अंड्याचं माझं
ओके. आपण कुठला कुठला बाजार करता?
आपलं मी चाकणचा बाजार करतो आणि पुण्यामध्ये जातो. पुण्या वारजे आणि भोसरी, सुदरवाडी असे स माझे राऊंड आहे त्याचे दुकान आहे त्याचं.
हा, ओके. आणि सरासरी आपण म्हणजे किती किती माल देता समोरच्या?
सरासरी माल माझा सातशे माल जातो शनिवारचे.
सहा सातशे.
हां, सातशे माल जातो.
ओके.
मामा बारा म्हणून
जर कोणाला जर कोणाला अंड्यावरच्या कोंबडे कोंबडे हवे असतील तर भेटतील?
हां, भेटते भेटते बरोबर.
ओके.
माझ्याकडे अंड्याच्या कोंबड्या येतात.
आपलं
आता तुम्हाला काय तो
हां,
हे प्युअर गावरानचे माझ्याकडे हे सोनाली आहे.
ओके.
हे सोनाली हे अंड्यावर कोंबडे आलेले आहे.
सोनालीचे आहेत. हां, ओके
हां, याचा भाव सगळ्यात जास्त असतो.
ओके.
हे दोनशे सत्तर रुपये किलो आहे.
दोनशे सत्तर रुपये किलो.
किलो हा सोनाली.
ओके. सोनाली बघा, दोनशे सत्तर रुपये किलो चालू आहे. आणि बाकीचे?
हां, बाकीचे एकशे दोनशे वीस दोनशे तीस हे डीपीचा माल आहे, कावेरी डीपी म्हणून आहे, तो जातो.
ओके. हो, ओके
आणि आपल्याकडं हां असे गिराईक भरपूर आपल्याकडे येतात तुमच्यामुळं बी, सहकार्यामुळं.
ओके. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
Nine eight double two double nine seven six two five.
Okay. तर दादांनी त्यांचा नंबर दिलेला आहे. आपल्याला कोणाला पाळायला कोंबडे हवे असतील तर दादांना एकदा नक्की कॉल करा.
चारशे. हां, हो, ओके, धन्यवाद सर.
ठीक आहे दादा, धन्यवाद. ओके.
हो, को कसं तरी जातो. चारशे रुपयाला एक.
इकडं कोंबड्या पाहू शकाल, वजन करून विक्री करतात ते, पाहू शकाल. तर मित्रांनो, आजचा चाकण कोंबडी बाजाराचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.